अकोले एज्युकेशन सोसायटीच्या बाबतीत जनतेच्या शंका निरसनासाठी महाविकास आघाडीची बैठक. अकोले एज्युकेशन सोसायटीच्या कामकाजाविषयी जनतेच्या मनात निर्माण झालेल्या शंका व संभ्रम दूर करण्यासाठी आज महाविकास आघाडीच्या वतीनं सोसायटीचे विश्वस्त व पदाधिकारी यांच्यासोबत बैठक घेण्यात आली. या बैठकीत संस्थेच्या घटनेत करण्यात आलेल्या बदलांबाबत आणि संबंधित शंका यावर शेतकरी नेते डॉक्टर AjitNavale यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडली. यासोबतच उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी चर्चेत सक्रिय सहभाग नोंदवला. बैठकीदरम्यान उपस्थितांनी विचारलेल्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं देण्यासाठी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना काही दिवसांचा कालावधी देण्यात आलाय. या चर्चेचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे शैक्षणिक संस्थांमध्ये राजकारण आणू नये या मुद्द्यावर सर्व संबंधितांनी एकमताने सकारात्मक भूमिका घेतली. ही भूमिका संस्थेच्या दृष्टीने अत्यंत स्वागतार्ह आहे. या बैठकीसाठी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव तसेच इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीची ही सबंध संस्था ही श्रमिक कष्टकऱ्यांच्या योगदानातून उभी राहिलेली आहे आणि त्यामुळे तिची मालकी आणि तिचा कारभार हा जनतेच्या मालकीचा राहिला पाहिजे, हा आमचा सर्वांचा आग्रह आहे. यासाठी वेळोवेळी यापूर्वी सुद्धा आवाज उठवण्यात आलेला होता. आता नुकतंच त्या संदर्भातलं एक आंदोलन झालं. त्या पार्श्वभूमीवर आज विश्वस्त कार्यकारी मंडळ आणि संबंधित सर्वांची बैठक नुकतीच पार पडली. या संबंध बैठकीमध्ये घटनेमध्ये जे वेळोवेळी बदल करण्यात आलेले आहेत ते अत्यंत काळजी वाढवणारे बदल आहेत. विशेषतः मूळ घटनेमध्ये सर्वसाधारण सभासद, जनरल बॉडी, त्या मीटिंगला सर्वाधिकार होते आणि त्याच्या अंतर्गत ऑडिट सादर करणं असेल, हिशोब तपासणं असेल, कार्यकारिणीची निवड करणं असेल, इतकंच काय तर या संस्थेचे ट्रस्टी कोण असतील हे ठरवण्याचा सुद्धा अधिकार अप्रत्यक्षरित्या सर्वसाधारण सभेला, सभासदांना आणि त्यांच्याद्वारे निवडल्या गेलेल्या कार्यकारी मंडळाला होता. मात्र कालांतराने याच्यामध्ये बदल करण्यात आले आणि सभासदांचे हे सगळे अधिकार सस्पेंड करण्यात आले. सर्वसाधारण सभेचा अधिकार सुद्धा वेळोवेळी काढून टाकण्यात आला आणि त्याचा परिणाम म्हणून कुठेतरी सगळे अधिकार हे ट्रस्टींच्या हातात एकवटले, असा अनुभव आमच्या सगळ्या अभ्यासातून पुढे आलेला होता. आम्ही तो आजच्या बैठकीमध्ये मांडला आणि अशा प्रकारे केवळ ट्रस्टींच्या हातामध्ये अधिकार असणं, सभासदांना काहीही या ठिकाणी अधिकार नसणं हे लोकशाही तत्वाला धरून नाही, अशा प्रकारची मांडणी आमच्या वतीनं आज ट्रस्टी आणि बाकी सर्वांपुढे केली. यापूर्वी सुद्धा ही मांडणी वेळोवेळी आम्ही करत आलेलो आहे. आमची मुख्य मागणी हीच आहे की आज जी घटना संबंध देशामध्ये धर्मदाय संस्थेसाठी लागू करण्याचा निर्णय हा राज्य सरकारने घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये ट्रस्टीला नव्हे तर सामान्य सभासदांना ट्रस्टी निवडण्याचा आणि हिशोब तपासण्याचा, त्याचबरोबर घटनेत बदल करण्याचा सगळा अधिकार हा सभासदांना असतो. अशा प्रकारची लोकशाही घटना या सबंध व्यवस्थेमध्ये या संस्थेने स्वीकारली पाहिजे आणि काळानुरूप जुन्या सगळ्या गोष्टी दुरुस्त केल्या पाहिजे, ही आमची मागणी होती. आज आम्ही ती मागणी सर्वांच्या समोर मांडली. या ठिकाणी ही संस्था जशी माननीय मधुकर रावजी पिचड साहेब यांचं योगदान या संस्थेमध्ये आहे, त्याचप्रमाणे यशवंतराव भांगरे असतील, बुवासाहेब नवले असतील, रुपवतेजी असतील, शहाजी असतील, हे सगळे जे लोक होते या सगळ्यांचं योगदान राहिलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या प्रकारे मधुकर रावजी पिचड साहेब यांच्या स्मृती जतन करण्याचे प्रयत्न संस्थेकडून होत आहेत त्याला विरोध असण्याचं काही कारण नाही, पण त्याच्या जोडीला यशवंतराव भांगरे, बुवासाहेब नवले, दादासाहेब रुपवते, भाऊसाहेब हंडे, इतर सर्व जे मान्यवर ज्यांचं योगदान या तालुक्यातल्या या संस्थेच्या उभारणीत लागलेलं आहे त्यांच्या सुद्धा स्मृती पुतळ्यांच्या रूपात या संबंध वास्तूमध्ये ठिकठिकाणी उभ्या राहिल्या पाहिजेत आणि त्यांचे सुद्धा पुतळे या वास्तूमध्ये उभे राहिले पाहिजेत, अशा प्रकारची आमच्या सर्वांची भावना आहे जी आम्ही ट्रस्टच्या समोर आज मांडली. तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा या सगळ्या प्रक्रियेमध्ये जो आहे तो चीफ ट्रस्टीची निवड ही करण्यात आलेली आहे आणि फारशी त्याची चर्चा न होता स्वतः वैभवराव पिचड हे प्राप्त परिस्थितीमध्ये चीफ ट्रस्टीचं काम करतायत, तर ह्या निवडीबद्दल सुद्धा काही शंका लोकांच्या मनामध्ये आहेत, ते आम्ही त्यांच्या कानावर घातल्या. त्यांनी सांगितलं की कायदेशीर प्रक्रिया वेगवेगळ्या ठिकाणी सुरू आहे, बाकीच्या ट्रस्टीच्या बद्दल कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे आणि कारभार चालवण्यासाठी काहीतरी यंत्रणा हवी, त्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. आमचं म्हणणं असं आहे की ज्या लोकांनी वेगवेगळ्या कारणामुळे राजीनामे दिलेले आहेत, ते कारण राजकीय असो की वैयक्तिक, परंतु कोर्टातच निर्णय झाले पाहिजेत असा काही आग्रह त्याबद्दल असता कामा नये. काही ट्रस्टींच्या निवडीला ऑब्जेक्शन घेण्यात आलेलं आहे, ते कोर्टातच सुटले पाहिजे असा काही आग्रह असायचं काही कारण नाही. संवादाने प्रश्न सुटू शकतात. जर संस्थेचं वातावरण राजकारण विरहित करायचं असेल तर कोर्ट कचेऱ्याऐवजी सर्व पातळीवर संवाद सुरू करावा, सर्वांशी बोलावं, सर्वांची मतं जाणून घ्यावी आणि सामोपचाराने इथे लोकशाहीची पुनर्स्थापना करण्यासाठी काय करता येईल, घटनेबाबत काय करता येईल, सभासदत्व खुलं करण्याबद्दल काय करता येईल हे करावं, अशा प्रकारची मागणी पुन्हा एकदा अत्यंत संसदीय भाषेमध्ये आम्ही ट्रस्टींकडे केलेली आहे. त्याच्यावर उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं की आम्ही उपस्थित केलेले मुद्दे कायदेशीर आहे, त्यामुळे काही कायदेशीर सल्ला आम्हाला घ्यावा लागेल, त्याच्यावर विचार करावा लागेल, त्यासाठी काही वेळ त्यांनी मागून घेतलेला आहे. आम्ही हे नक्कीच समजून घेऊ शकतो की आम्ही आलो आणि लगेच मागणी मान्य झाली असं होणार नाही, त्यामुळे त्यांनी काही वेळ मागितलेला आहे, त्यांनी तो वेळ घ्यावा, परंतु अवास्तव वेळ ते घेणार नाहीत आणि लवकरात लवकर पुन्हा आम्हाला बोलवतील आणि आम्ही घटनेबद्दल, सभासदत्व खुलं करण्याबद्दल, आणि लोकशाहीची पुनर्स्थापना करण्याबद्दल जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत तर याबद्दल ते आम्हाला योग्य ते उत्तर देतील आणि संवादाची प्रक्रिया पुढे जाईल असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आंदोलनाची प्रक्रिया ही दुहेरी असते. एकीकडे आंदोलन चालू असतं आणि दुसरीकडे संवाद सुद्धा सुरू ठेवायचा असतो. संवाद सुरू झाला म्हणजे आंदोलन संपलं असं होत नाही किंवा आंदोलन झालं मग संवाद करण्याची गरज नाही असंही होत नाही. त्यामुळे एकीकडे हे आंदोलन सुरू राहील, परंतु शैक्षणिक वातावरण खराब न करता जे लोकशाहीचे मार्ग आहेत त्या पद्धतीनं आम्ही आमचं म्हणणं मांडत राहू. जोपर्यंत घटनेत बदल होत नाही, लोकशाहीची पुनर्स्थापना होत नाही, जनतेच्या मनातले संबंध सगळे जे काही प्रश्न आहेत ते निरुत्तर होत नाही, तोपर्यंत या संदर्भातली चळवळ शांततेच्या मार्गाने आम्ही सुरू ठेवणार आहोत. दुसऱ्या बाजूला चर्चेच्या फेऱ्या सुद्धा संस्था चालकांनी सुरू ठेवाव्यात अशा प्रकारचं आवाहन आम्ही त्यांना केलेलं आहे.
अकोले कुटुंबातले आई किंवा बायको यांना सभासद किंवा सदस्य करणं याबाबत काय चर्चा झाली?
ते गैरलागू मुद्दे आहेत. घटनेतला बदल, नवीन सभासदत्व खुलं करणं आणि मूळ मुद्द्यांवर आम्हाला घाव घालायचा आहे. बऱ्याचदा चर्चा डायव्हर्ट होण्यासाठी जे मुद्दे उपस्थित केले जातात त्याबद्दल बोलण्यामध्ये आम्हाला काही इंटरेस्ट नाही.
आज खऱ्या अर्थाने जी पत्रकार परिषद सोमवारी आम्ही घेतली होती, अकोले एज्युकेशन सोसायटीच्या संदर्भात ज्या काही बावड्या उठवल्या जात होत्या त्याला अनुसरून आम्ही सोमवारी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जे काही आमचे प्रश्न होते, जे काय आम्हाला मनामध्ये शंका होत्या त्या आम्ही उपस्थित केल्या होत्या. काल आपण बघतोय का काल अकोले एज्युकेशन सोसायटीच्या विश्वस्तांनी त्यांची एक सायंकाळी पत्रकार परिषद घेतली. त्याच्यामध्ये त्यांनी अनेक मुद्दे जे काही प्रश्न उपस्थित केले होते.
Akole 9 न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.